छत्रपती संभाजीनगर मधून नोकरीसाठी 1.5 लाख रुपये घेऊन तरुणीला थायलंडमध्ये विकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. 2000 अमेरिकन डॉलर्स भरून तरुणीनं आपली सुटका करून घेतलेली आहे. तर मायदेशी परतताच कंपनी मालकाविरोधात तिनं पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. थायलंडमध्ये उच्च पगाराच्या नोकरीचा आमिष दाखवून शहरातील 29 वर्षीय घटस्फोटी तरुणीला चॅटिंग स्कॅम करणाऱ्या कंपनीत विक्री केल्याचा धक्कादायक हा प्रकार समोर आला. या कंपनीत जबरदस्तीनं फसवणुकीचं काम करून घेण्यात आलं. 2 महिन्यानंतर तिनं स्वतःची सुटका करण्यासाठी मोठी रक्कम सुद्धा भरली आणि भारतात परत आल्यानंतर तिला मुंबई येथील सहार पोलीस ठाण्यात इमिग्रेशन अधिकारी तिनं तिथं तक्रार दिल्यानंतर आरोपी अविनाश रामभाऊ उढाण याच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात सोमवारी 27 ऑक्टोबर रोजी गुन्हा वर्ग करण्यात आलेला आहे आणि याचा तपास सुरू झालेला आहे.